नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. एकादशी आली की प्रत्येक घरामध्ये साबुदाण्याचे भरपूर प्रकार बनवले जातात, म्हणजेच की साबुदाण्याचे खिचडी, वडे असे कित्येक प्रकार बनवले जातात. तर आज मी तुम्हाला एकदम सोपी व काही मिनिटात तयार होणारी मऊ मुलायम रेशम चपाती बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मोठं पॅन घ्यायचं आहे आणि त्या पॅनमध्ये आपल्याला एक मोठी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवली आहे. वजनी प्रमाणात बघायला गेलं तर दोनशे ग्राम इतकी आहे. साबुदाण्यामध्ये ओलसरपणा असतो. हा ओलसरपणा निघून जाण्यासाठी दोन ते तीन मिनिटांपर्यंत गॅसला मध्यम आचेवर ठेवून भाजून घ्यायचा आहे. साबुदाण्याचा रंग हलका वेगळा होणार नाही इतका आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर मंडळी, असं सतत चमचा चालवून साबुदाण्यामध्ये जास्त रंग वेगळा होऊ न देता भाजून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करायचा आहे व साबुदाण्याला एका वाटीत किंवा प्लेटमध्ये काढून मस्तपैकी थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा छानपैकी भाजल्यावर बारीक होतो, त्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यात साबुदाणा काढून घ्यायचा आहे. थंडगार झाल्यावरच काढून घ्यायचा आहे बरं का. एकदम फाईन पावडर बनवून घ्यायची आहे आता ह्या साबुदाण्याची. साबुदाणा बारीक वाटून घेतला की मोठ्याशा भांड्यात चाळणी ठेवून त्यामध्ये काढून घ्यायचा आहे. चाळणीने मस्तपैकी चाळून घ्यायचा आहे. तर मंडळी, आता साबुदाण्याला चाळून घेताना ह्यामध्ये आपल्याला तीन चमचे वरईचं पीठ मिक्स करायचं आहे. वरई म्हणजेच भगरचं पीठ टाकलं की चपाती एकदम मऊ मुलायम होतात, किंवा शिंगाड्याचं पीठ सुद्धा तुम्ही वापरू शकता तुमच्याकडे वरईचं पीठ नसेल तर. आणि पाहू शकता मंडळी, शेवटी थोडेसे बारीक बारीक कणं राहिलेले आहेत साबुदाण्याचे, त्याला आपण बाजूला काढून टाकूया किंवा ह्याला सुद्धा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्या. आता ह्यासोबतच तिखटपणासाठी यामध्ये एक चमचा मिरचीचा ठेचा वापरायचा आहे. हा मिरचीचा ठेचा मी तीन मिरची व एक चमचा जिरे वापरून बनवलेला आहे. आणि ह्यासोबतच दोन उकडलेले बटाटे किसून टाकायचे आहेत. हाताने मॅश करू नका, त्याच्यामध्ये गाठी राहतात. बारीक छिद्राच्या किसणीनेच आपल्याला किसून घ्यायचं आहे. भरपूरच सोपी रेसिपी आहे. ना साबुदाणा भिजवायचा ना साबुदाणा वाफवायचा. झटपट दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारी ही रेसिपी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडणारी आहे. तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बटाटा किसून झाला की चवीनुसार मीठ टाकायचं आहे व सोबतच बारीक कापलेली कोथिंबीर तुम्ही उपवासाला खात असाल तर वापरू शकता किंवा तुम्ही स्किप केलं तरी चालेल. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि चांगल्या प्रकारे एकजीव केलं की यामध्ये थोडं थोडं पाणी वापरून ना जास्त सैल ना जास्त घट्ट, रोज आपण गव्हाच्या पिठाच्या चपात्या बनवतो ना तसंच आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे मध्यम टाईपमध्ये. आणि पाहू शकता मंडळी, जास्त घट्ट पीठ न मळता असं मध्यम टाईपमध्ये मळून घ्यायचं आहे. आणि साबुदाण्याचे पीठ मळताना अर्धा कपपेक्षा जास्त पाणी लागलेलं आहे, कारण की साबुदाणा जास्त पाणी शोषून घेतं. आता साबुदाणा दहा मिनिटांपर्यंत भिजून सेट होण्यासाठी ह्याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू, तोपर्यंत आपण उपवासाची पातळ भाजी बनवून घेऊया. तर ह्या पॅनमध्ये मी एक ते दीड मोठ्या पळ्या तेल घेत आहे. पोहे खायच्या चमच्याने चार ते पाच चमचे हे तेल होतं. तेल चांगल्या प्रकारे मध्यम आचेवर गरम झालं की या तेलामध्ये एक चमचा जिरे टाकूया.
व भाजीचा तिखटपणासाठी एक चमचा मिरचीचा ठेचा घालूया आणि गॅसला मंद आचेवर ठेवून काही सेकंद मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. मी हा ठेचा दोन हिरवी मिरची व थोडंसं आलं वापरून बनवलेला आहे. तुम्ही आलं नाही खात असाल तर फक्त मिरचीचा ठेचा वापरू शकता. थोडा वेळ परतून झालं की यामध्ये दोन उकडलेले बटाटे हाताने मॅश करून टाकायचे आहेत. किसणीने किसून घ्यायचं नाही, हातानेच जाडसर मॅश करायचं आहे. आता ह्या मसाल्यामध्ये असं चांगल्या प्रकारे बटाटा मॅश करून घेतलं की ह्या मसाल्यामध्ये बटाटा चांगल्या प्रकारे एकजीवसुद्धा करायचा आहे व एका मिनिटापर्यंत परतवून सुद्धा घ्यायचं आहे. असं काही वेळ परतवलं की या भाजीला पातळ होण्यासाठी यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं आहे. मी इथे एक कप पाणी घेत आहे, म्हणजे ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. पावणा कप इतकं पाणी वापरलं तरी चालेल. व सोबतच उपवासाचे मीठ व भाजीची चव आणखीन चविष्ट होण्यासाठी इथे आपल्याला दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची कूट वापरायची आहे, म्हणजेच की पावडर वापरायची आहे. व पुन्हा चांगल्या प्रकारे चमचा चालवत सर्व जिन्नसांना पाण्यामध्ये एकजीव करायचा आहे. चांगल्या प्रकारे असं एकजीव झाले सर्व जिन्नस तर आता आपण झाकण लावूया व दोन ते तीन मिनिटापर्यंत गॅसला मंद ठेवून शेवटची वेळ भाजीला मस्तपैकी तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया आणि पाहू शकता मंडळी काय मस्त तरी आलेली आहे भाजीला आणि हळद न वापरता सुद्धा रंग किती सुरेख आलेला आहे, सुगंधही मस्त दरवळत आहे. कमी मसाल्यात उपवासाची खमंग भाजी. आता बारीक कापलेली वरतून व चांगल्या प्रकारे एकजीव करूया. तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही वापरलं तरी काही हरकत नाही, कोथिंबीर न वापरता सुद्धा चविष्टच होते ही भाजी. अशा प्रकारे तीन ते पाच मिनिटांमध्ये भाजी सुद्धा तयार झालेली आहे. चला तर मंडळी फटाफट या उपवासाच्या भाजीला बाजूला ठेवूया व फटाफट आता आपण चपाती बनवायला घेऊया. इथं पीठ सुद्धा दहा मिनिटापर्यंत मस्तपैकी सेट झालेलं आहे. तुम्ही वाटलंच तर पीठ न भिजवता सुद्धा ही चपाती तयार करू शकता. असं थोडा वेळ पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना हाताला चिटकत असेल तर थोडंसं तेल किंवा तूप लावा, पीठ मळून घ्या आणि जितकं चांगल्या प्रकारे पीठ मळणार तितकं चपात्या एकदम मऊ होणार, म्हणजे लाटताना अजिबात लाटण्याला चिटकणार नाही. आता ह्या पिठामधून थोडंसं पीठ घेऊया व ह्याचा उंडा बनवून घेऊया. असा उंडा बनवून झालं की पोळी पाटाला थोडंसं वरईचं पीठ लावायचं आहे दोन्ही बाजूला, म्हणजे लाटताना पीठ चिटकणार नाही, म्हणजेच की चपाती चिटकणार नाही. आणि रोज जशा आपण गहू पिठाच्या चपात्या लाटतो ना जास्त जाड ना जास्त पातळ, मध्यम टाईपमध्येच आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पाहू शकता मंडळी लाटून चपाती तयार झालेली आहे, पण ह्याची कडं आहेत ना फाटतात, तर त्यासाठी एक मोठंसं डब्याचं झाकण घ्यायचं आहे व गोल गोल चपात्या काढून घ्यायचा आहे. म्हणजे काय होणार, समान एकसारख्या चपात्या गोल गोल तयार होतील. तुम्हाला गोल लाटता येत असेल आणि तुमच्या चपात्या कडनं फाटल्या नसतील तर तुम्ही असंच लाटून घेतलं तरी चालेल, काहीच गरज नाही एखादं झाकण घेण्याची. अशा पद्धतीने उरलेल्या पिठाचा अगोदर सर्व चपात्या तयार करून घ्यायचा आहे, मग ह्याला फटाफट भाजून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला रोजच्या वापरातला लोखंडी तवा वापरायचा आहे चपात्या भाजण्यासाठी, नॉनस्टिक तवा वापरायचा नाही. तव्याला अगोदर छानपैकी दोन ते तीन थेंब तेल लावून चांगल्या प्रकारे ग्रीस करून घ्या.
तवा चांगल्या प्रकारे गरम झाला की गॅस मध्यम आचेवर करायचा आहे व हळुवारपणे तव्यावर चपाती टाकायची आहे व काही वेळ एका बाजूने चपातीला चांगल्या प्रकारे भाजू देऊ. असं काही सेकंद चपाती भाजून झाली की वरतून तेल लावा किंवा तूप लावा, जे तुम्हाला आवडतं ते लावू शकता व चमच्याने चपातीला उलटून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा डाग पडेपर्यंत व्यवस्थित भाजायचा आहे. मंडळी, एक चपाती भाजायला किमान दोन मिनिटांपेक्षा कमी वेळ लागतो. एकदा चपात्या लाटून ठेवलं की फटाफट सर्व चपात्या भाजून अशा पद्धतीने तयार होतात. जितकं मी तुम्हाला साबुदाण्याचं व सर्व साहित्यांचं प्रमाण सांगितलेलं आहे त्या प्रमाणामध्ये तीन ते चार लोकांना ही उपवासाची चपाती बनवू शकता. याला तुम्ही पराठा बोला किंवा थेपला बोला, नाव काही पण द्या, पण एकदम भन्नाट रेसिपी होते. एकदम मऊ मुलायम चपाती तयार झालेली आहे. अगदी रेशमचं कापड असतं ना त्यासारखी एकदम मऊ झालेली आहे. जिभेवर ठेवताच विरघळणारी ही रेशम चपाती तयार झालेली आहे. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.